भटक्या विमुक्त समाजाच्या प्रश्नाला विधिमंडळात वाचा फोडून समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करू, अशी ग्वाही कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. भटक्या विमुक्त समाजाच्या अडचणी सोडवण्याकरिता सरकारकडून शिक्षणाच्या बाबतीत जनगणना होणं गरजेचं आहे. येत्या काळात महाविकास आघाडीचं सरकार maharashtra त येणारच असल्याने या समाजाचे मुद्दे आणि मूलभूत प्रश्न हे सरकार नक्कीच सोडवेल. त्या काळात आपण भटक्या विमुक्त समाजाच्या प्रश्नाला विधिमंडळात वाचा फोडून समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करू, अशी ग्वाही आमदार रोहित पवार यांनी दिली. कर्जत तालुक्यातील मांदळी येथे भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास संघटना maharashtra यांच्या वतीनं भटक्या विमुक्तांची संघर्ष परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेचं उद्घाटन आमदार रोहित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत दीप प्रज्वलन करून या परिषदेला सुरुवात करण्यात आली. दरम्यान समाजाच्या वतीनं आमदार रोहित पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी परिषदेचे संयोजक प्रदेश कार्याध्यक्ष बाबुराव फुलमाळी, प्रदेशाध्यक्ष सुधीर अनवले, कर्जत तालुका राष्ट्रवादी भटक्या विमुक्त आघाडीचे तालुका अध्यक्ष ज्ञानदेव लष्कर, devendra तायडे, सामाजिक कार्यकर्ते राजन नायर, सरचिटणीस रावसाहेब फुलमाळी, धनाजी गुरव, सिने अभिनेते राजेश नन्नवरे, गंगाधर पालवे, धनंजय गुरव, कवी गुलाबराजा फुलमाळी, सचिन गोंडे, शिवाजी शिंदे, आनंद वंजारे, काशीनाथ चौगुले, गोपाळ सरवदे, गंगाधर गुंडाळे, मारुती गजरे, गोपाळ अव्हाड, राजूभाऊ सांगळे, धनुभाऊ कुऱ्हाडे, युवराज माळी, बाबू काकडे, भीमा काकडे, शिवाजी पालवे, पिंटू फुलमाळी, बाजीराव फुलमाळी, नारायण गजरे, यलप्पा फुलमाळी, उत्तम फुलमाळी, सुभाष फुलमाळी, बाबू गायकवाड, रामा फुलमाळी, भानुदास काकडे, साहेबराव काकडे, गंगाधर गायकवाड, अस्लम शेख तसेच उद्योजक अनिल पांडुळे, जयसिंग थेटे, तानाजी पिसे, संदीप गांगर्डे, सुधीर बचाटे, बाशाभाई हवालदार यांच्यासह या संघर्ष परिषदेसाठी राज्यभरातील नंदीवाले, तिरमली, भराडी, वैदू, वडार, कैकाडी, गोपाळ, गोसावी, लोहार, गोंधळी, जोशी, राजभोई, रामोशी, बंजारा, घिसाडी आणि इतर भटक्या विमुक्त समाजाचे राज्यभरातील पदाधिकारी, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या समाजाने पूर्वीपासून आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष केलेला आहे. पण तो दोन प्रकारचा संघर्ष आहे. आपल्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी सुद्धा तुम्ही संघर्ष केला आहेच आणि तो आतापर्यंत करत आलाच आहात. पण थोडंसं इतिहासामध्ये जर तुम्ही गेलात, या देशाला स्वतंत्र मिळावं यासाठी जर पहिली चळवळ कुणी केली असेल तर ती तुम्ही सर्वांनी तिथं केलेली आहे. आदिवासी समाज आणि भटक्या विमुक्त जाती जमातीने त्यावेळेस तिथं पुढाकार घेतला होता. ब्रिटिश सरकारकडे खूप पैसा होता, खूप ताकद होती, बंदुक्या होत्या, बरंच काय त्यांच्याकडे होतं.
आपल्या हातामध्ये काठी होती, खुरपं होतं, जे काही त्यावेळेचे धनुष्यबाण अशा छोट्या मोठ्या गोष्टी असायच्या या हातामध्ये धरून, पण दुसऱ्या समाजाचे असते, पण ते आपले या देशाचे बांधव आहेत, बंधू आणि भगिनी आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचं म्हणून त्यावेळेस तो लढा लढला होता. एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीला तुपले आपले सर्वांचे जे पूर्वज आहेत त्यांनी त्यांना नाकेनऊ आणलं होतं. काय करायचं ते त्यांना कळत नव्हतं. आणि मग त्यांनी त्यावेळेस हा जो आपला समाज आहे, या सर्व समाजामध्ये येणाऱ्या ज्या सर्व जाती आणि पोट जाती आहेत यांना तिथं गुन्हेगारी जाती असं मानलं गेलं. आणि मग त्यानंतर जेव्हा केव्हा एखाद्या अधिकाऱ्याला, ब्रिटिश अधिकाऱ्याला अडचण येत होती, नाहीतर एखाद्या गावामध्ये एखादी कारवाई त्या ठिकाणी करायची होती, त्यावेळेस पहिली अडचण जर कुठल्या समाजावर येत होती तर ती तुमच्या सगळ्यांच्या समाजावर त्या काळामध्ये ब्रिटिश सरकार करत होतं. आणि मग अशी परिस्थिती त्यावेळेस असताना नंतर अख्खा देश एकत्र आला, सर्व समाज एकत्र आले आणि मग सगळ्यांनी मिळून आपल्या देशाला तिथं स्वातंत्र्य मिळवून दिलं. पण स्वातंत्र्य मिळालं खरं, पण त्याच्यानंतर congress चं सरकार आलं. मी देशात काय झालं हे बोलणार.
कोण सावली देणार? या maharashtra मध्ये भटक्या विमुक्तांना राहण्यासाठी घर नाही, घर आलं तर ते बांधण्यासाठी जागा नाही. समाजाला स्वतःची जात सिद्ध करण्यासाठी स्वतःची जात सर्टिफिकेट मिळत नाही. सर्टिफिकेट जर मिळाले तर त्यांना 61च्या पुराव्याच्या माध्यमातून त्यांना टाळलं जातं. अशा हिशोबाने आम्ही काम करत असताना आम्हाला दुःख वाटत होतं की या समाजाला या maharashtra मध्ये कोण असं आम्हाला झाड मिळेल, ते सावली आम्हाला योग्य पडेल. तर आम्हाला या maharashtra मध्ये असं एक नाव सुचलं, एक नाव असं सुचलं की या maharashtra मध्ये जे भावी मुख्यमंत्री होणार त्या भविष्याचे या maharashtra मध्ये भटके मुक्तांना तेच प्रश्न सोडू शकतील, रोहितदादा पवार. या भटके मुक्तांचा आशीर्वाद.
कारण आजपर्यंत रोहित दादा आपल्या गावी आले, पण काय होतं, कोणताही नेता, दादा म्हणून नाही, कोणताही नेता गावात आल्याच्या नंतर त्यांच्या पक्षाचा जो काम करतो त्यांच्याकडे जातात, आपल्या वस्तीकडे आवर्जून येतात का? नाहीये. याचं कारण असं, बाबुरावने अगदी सुरुवातीला सांगितलं, आम्हाला दादा तुमच्यापर्यंत पोहोचू दिलं जात नाही.
मग जेव्हा आमची माणसंच तुम्हाला लक्षात येत नाही तर मग आमच्या जातीचे प्रश्न कसे लक्षात यावे? आमचं जगतो कसं, आम्ही राहतो कसं?
पुढे भटक्या विमुक्त जमाती आणि जातींसाठी एक कार्यशाळा म्हणा नाहीतर एक संघर्ष मेळावा म्हणा असा संघटनेच्या मदतीने तिथं घेण्यात आला आणि त्या मेळाव्यामध्ये अनेक मान्यवर ज्यांनी आपल्या आयुष्याचे अनेक वर्ष समाजासाठी वेचलेली आहेत, हे सर्व मान्यवर इथं आले होते. कुणी साहित्यिक आहे, कुणी सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलेले आहेत, कुणी राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात, कुणी लेखक आहे आणि मग त्यांच्या त्यांच्या पद्धतीने समाजाचे ज्या काही अडचणी आहेत ते लोकांपर्यंत कसे पोहोचतील यासाठी ते प्रयत्न करतात. अशी एक परिषद इथं झाली आणि त्या परिषदेमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा बोलावलं होतं आणि मग लोकांच्या अडचणी समजून घेतल्या, विषय समजून घेतले आणि मग येत्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकार या maharashtra मध्ये येणारच आहे आणि मग त्या सरकारच्या मदतीने या घटकासाठी आपल्याला काय करता येईल या बाबतीतलं मार्गदर्शन झालं आणि नक्कीच ते मुद्दे घेऊन येत्या काळामध्ये ते कसे मार्गी लागतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नयूम पठाण, news today 24, Karjat, Ahmednagar.